Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट मी क्लिअर करणार आहे तुमची कन्सेप्ट. खूप जणांचा डाऊट होता की अजूनही डाऊट आहे की मॅडम परीक्षा कधी येणार आहे, टेटचे नोटिफिकेशन नेमकं कधी येणार आहे. आम्ही खूप आतुरतेने टेटच्या एक्झामची वाट पाहत आहोत, तर नोटिफिकेशन कधी येणार, परीक्षा कधी येणार, तर याचं आज शंभर टक्के जे निरासन आहे ते आज आपण काढणार आहोत. ठीक आहे, सो ते पाहण्याआधी आपली टेटची जी पेड बॅच आहे त्याबद्दल पाहणार आहोत की टेटची ही पेड बॅच आहे, याची ऍडमिशन आहे. तुम्ही बघू शकता दोन हजार पंचवीसच्या टेटसाठी सगळेजण अगदी तयार आहेत, फक्त नोटिफिकेशनची वाट बघत आहेत, एक्झामची वाट बघत आहेत. तेवढंच दणक्यात आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार. बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश, टेस्ट सिरीज, नोट, सर्व पेपर पॅटर्ननुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. यासाठी जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आणि ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, चला. सो आता जो प्रश्न आहे आपला की परीक्षा कधी, टेटचं नोटिफिकेशन कधी आउट होणार, तर बघा हे पाहण्याआधी एक थोडक्यात आता टेटचं बघायला गेला तर तुमची डिसेंबर महिन्यामध्ये येणार होती. ठीक आहे, आपण पाहिलं होतं की टेटचे नोटिफिकेशन ही डिसेंबर महिन्यामध्ये येणार होती, पण डिसेंबर महिना जवळजवळ संपत आलेला आहे, पण तरी अजून नोटिफिकेशन आलेली नाहीये. बट ही जी एक्झाम आहे टेटच्या एक्झामसाठी दोन महिने डिले होऊ शकतो, दोन महिने दोन महिने उशीर होऊ शकतो. ठीक आहे, त्याचं कारण, त्याच्या मागे कारण असं आहे की तुम्हाला माहिती आहे टीईटी एक्झाम दिली असेल तुम्ही तर टीईटी ला सुद्धा दोन महिने दोन महिने उशिरा झालेलं टीईटी चे सुद्धा. ठीक आहे, सो त्याचप्रमाणे जर टीईटी ला दोन महिने डिले झालेला आहे तर टेटला सुद्धा दोन महिन्याचा डिले होऊ शकतो. ठीक आहे, सो एक तुम्ही बघू शकता जॅनच्या एंडिंग पर्यंत त्याची नोटिफिकेशन येऊ शकते. ठीक आहे, कधी जॅनच्या एंडिंग पर्यंत त्याची नोटिफिकेशन येऊ शकते. ठीक आहे, आणि एक फेब मध्ये तुमची एक एक्झाम कंडक्ट केली जाऊ शकते. आणि तसंही बघायला गेला तर टी टेटची जी एक्झाम आहे ती I B P S conduct करणार आहे, त्यामुळे तुमची नोटिफिकेशन आले आल्या लगेच एक्झाम तुमची घेतली जाणार, जास्त वेळ काही दिला जाणार नाही. ठीक आहे, सो एक तुम्ही पकडू शकता एक टाइम की ज्यांच्या एंडिंग पर्यंत नोटिफिकेशन येणार आणि फेब पर्यंत तुमची एक्झाम होणार टेटची. ठीक आहे, तर दोन हजार पंचवीसच्या टेटसाठी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, सो याच्यासाठी जर तुम्ही बघू असाल इथे तर आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता की मॅडम कमी वेळामध्ये पटापट आम्हाला सगळं क्लिअर करायचं आहे, तर त्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार, बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार. फक्त इथे बघू शकतात पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश, टेस्ट सिरीज, नोट, सर्व पेपर पॅटर्ननुसार आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. सो त्यासाठी या नंबरवर कॉल करायचा आहे. बॅच मध्ये ऍडमिशन असू दे, नोट, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज असू दे, नोट्स असू दे, काही असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करून घेऊ शकता. ठीक आहे, चला. सो नक्कीच आता तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. सो आता अगदी एन्थुसियास्टिकली तुम्हाला तयारीला लागायचे, अभ्यासाला लागायचे अगदी जोरामध्ये. ठीक आहे, सो चलो bye, have a good day, thank you so much. चलो बाय.